शेतकऱ्यासाठी आता महत्त्वाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, पीएम किसान योजनाचं हे 2000 रुपयाची आता प्रतीक्षा आता तुमची वाढलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला आता 20व्या हप्त्याची आता रक्कम शेतकऱ्याला कधी मिळणार अशा प्रश्न निर्माण मनात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच आपल्याला कमेंट मार्फत सुद्धा कमेंट्स येतात की पीएम किसान सन्मान निधी योजनाचे 20वा हप्ता आमचा कधी जमा होणार आहे? तुम्ही म्हणले होते की 18 तारखेला जमा होणार होता, पण अजूनसुद्धा जमा झालेला नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता हे मीडिया रिपोर्टनुसार हे पीएम किसानचा हे 20वा हप्ता हे मीडिया रिपोर्टनुसार हे 18 तारखेला जमा केल्या जाणार होता, पण अजूनसुद्धा पीएम किसानचा हे 18 तारखेला आणि 19 तारखेला हे पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता जमा झालेला नाही. म्हणजेच की शेतकऱ्याची आता फसवणूक केल्या जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला मीडिया रिपोर्टनुसार न्यूजसुद्धा दाखवण्यात आलेली होती की 18 तारीख आणि 19 तारखेला हे पीएम किसानचा हे 20वा हप्ता जमा केला जाणार होता, पण अजूनसुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न आहे की आता 20वा हप्ताची रक्कम शेतकऱ्याला कधी मिळणार आहे? आता ही रक्कम आम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे, एक्झॅक्ट तुम्ही तारीख सांगा. तर शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान सन्मान निधीचे हे 2000 रुपयाची म्हणजेच की 20वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसानचा ही 20वा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी काही कामे करणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही ते कामं केले नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा योजनाचा हे 20वा हप्ता हे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, पहिले मीडिया रिपोर्टनुसार आपल्याला पीएम किसानचा 20वा हप्ता हे 18 तारीख आणि 19 तारखेला हे जाहीर करण्यात येणार होता, पण पैसे शेतकऱ्याला मिळाले नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघा की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा हे 20व्या हप्त्याची आता शेतकऱ्याला प्रतीक्षा लागलेली आहे. आता शेतकऱ्याचे हे लक्ष पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 2000 रुपये कधी कधी मिळणार याकडे लागलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्याला, कारण बऱ्याच शेतकऱ्याची बिकट परिस्थिती असल्यामुळे बरेच शेतकरी आपल्याला कमेंट्स विचारत आहे की पीएम किसानचा ही 20वा हप्ता कधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, गेल्या काही दिवसापासून 18 जुलै रोजी हे शेतकऱ्यांच्या खात्यात 20व्या हप्त्याची जे काय 20व्या हप्त्याची 2000 रुपयाची जमा होतील अशी चर्चा होती. मात्र आज शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीएम किसान सन्मान निधी योजनाचे 2000 रुपये जमा झालेले नाहीत. म्हणजेच की आता बघा, 20 तारखेला हे 18 जुलै रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनाचं हे 2000 रुपये जमा करण्यात येणार होते, पण अजूनसुद्धा पैसे जमा झालेले नाही. म्हणजेच की तारीखसुद्धा निघून गेली तरीसुद्धा 18 तारखेला हे 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे जमा झालेले नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची ही फसवणूक केल्या जात आहे की मीडिया रिपोर्टनुसार ही आपल्याला बातमी समोर आलेली होती. आता शेतकरी मित्रांनो बघा, मात्र आज शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्याला बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्याला 20व्या हप्त्यासंदर्भात आणखीन वाट पाहावी लागणार आहे. बरेच शेतकरी आपल्या न्यूज पाहून सुद्धा आपल्याला कमेंट करत आहे की भाऊ, तुम्ही सांगितलं होतं की पीएम किसानचं हे 18 तारखेला पैसे येणार आहे, पण 2000 रुपये जमा झालेले नाही. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, कारण की आपण मीडिया रिपोर्टनुसार आपल्याला सुद्धा ही न्यूज मिळाली होती. आपण आपल्या मनानं काहीच सांगत नाही, जे काय आपल्या मीडिया रिपोर्टनुसार न्यूज येते ते तुम्हाला आपण सांगत असतो. पण शेतकरी मित्रांनो बघा, मीडिया रिपोर्टनुसार आपल्याला एक अंदाज सांगण्यात आलेला होता की पीएम किसान सन्मान निधी योजनाचे 18 तारखेला पैसे जमा होणार होते, पण हे 2000 रुपये जमा झालेले नाही आहे. आता हे पैसे कधी जमा होणार? बघा शेतकरी मित्रांनो, जी काय आपल्याला न्यूज येते ते तुम्हाला आपण सांगत असतो फक्त. तर शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाद्वारे शेतकऱ्याला एक वर्षात 6000 रुपये दिले जातात. आता आत्तापर्यंत शेतकऱ्याला हे 19व्या हप्त्याचे 2000 रुपये प्रमाणे पैसे देण्यात आलेले आहे. आता पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची रक्कम कधी मिळते याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसानचा हे 20वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे व तसेच 20वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काही कामे खूप करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, 20वा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला काही कामं करणे खूप महत्त्वाचे आहे. ते कामे कोणते आहेत संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो बघा, आता 20व्या हप्त्याची रक्कम हे कधी मिळणार असे सगळ्याच शेतकऱ्याचे आपल्याला प्रश्न येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की 19वा हप्ता आपला 2000 रुपये शेतकऱ्याला 24 फेब्रुवारी 2025 रोजी देण्यात आला होता. ही रक्कम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बिहारमधून एक कार्यक्रमातून वितरित करण्यात आला होता. शेतकरी मित्रांनो बघा, आता बिहारमधून आपला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे 19 हप्ता आपल्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आलेला होता. त्यापुरती आता बघा, 18व्या हप्त्याची रक्कमसुद्धा महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील कार्यक्रमात आयोजित करून देण्यात आली होती. आता 18 तारखेला सुद्धा वाशिममधून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये प्रमाणे जमा झाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान सन्मान निधी योजना आता ही 20 हप्ता बऱ्याच शेतकरी आता त्याची वाट पाहत आहे, कधी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये बघा 18वा हप्ता आणि 19 हप्त्याची सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता शेतकऱ्यांचा हे 20वा हप्ता म्हणजे बघा, आता शेतकरी मित्रांनो, शेतकरीचा 20 हप्त्याची 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या हप्त्याचे वितरण साधारणपणे 4 महिन्याच्या कालावधीत केले जाते आणि पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 19व्या हप्त्याची रक्कम हे 24 फेब्रुवारी रोजी करण्यात आली होती. त्याला आता 4 महिने पूर्ण झाले आहेत. आता शेतकऱ्यांचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये कधी मिळणार याकडे सगळ्याच शेतकऱ्याचे लक्ष लागलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपला पीएम किसान सन्मान निधी योजनाचे हे वर्षाला 6000 रुपये दिले जातात आणि ते 6000 रुपये प्रत्येकी 4 महिन्याने दिले जातात, प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे, ठीक आहे. आणि 4 महिने झाल्यानंतर आपल्याला पीएम किसानचे हे 2000 रुपये मिळत असतात. पण शेतकरी मित्रांनो बघा, आता आणि आपल्याला 19 हप्ता हे म्हणजे की 24 फेब्रुवारीला मिळाला होता.
आता आपल्याला 20वा हप्ता मिळणार पाहिजेत होता 4 महिन्याने. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता बघा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनमध्ये आपल्याला हे पीएम किसानचा हे 20वा हप्ता मिळायला पाहिजेत होता. आता 4 महिने होऊन गेले सुद्धा, आता जुलैसुद्धा लागलेला शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर 20वा हप्ता जमा झालेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपला असे सुद्धा कमेंट्स करत आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनाची ही 20वा हप्ता मिळणार नाही, योजना बंद झाली. पण शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा अशी काही माहिती आलेली नाही, तसे कमेंट्स करू नका तुम्ही. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा पीएम किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारची फेब्रुवारी 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली होती. या योजनातून शेतकऱ्याला आर्थिक मदत केली जाते. आता खरीप हंगामाच्या निमित्त 20व्या हप्त्याची ही रक्कम कधी मिळणार याकडे सगळ्या शेतकऱ्याचे लक्ष लागलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा बघा पीएम किसान सन्मान निधी योजनाचे हे काही 20वा हप्ता आता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणते कामे पूर्ण करणे बंधनकारक राहणार आहे, अशी माहिती आपण सांगणारच आहोत. शेतकरी आता बघा पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची ही रक्कम मिळावी म्हणून योजनातील पात्र शेतकऱ्यांना देखील काही गोष्टीची पूर्तता करावी लागेल. या गोष्टी पूर्तता केल्या नसतील, बघा पूर्ण केल्या नसतील तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता मिळणार नाही. म्हणजे की बघा पीएम किसान हप्त्याची रक्कम मिळणार नाही, आता कोणतीही अडचण येणार नाही. जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टी करायच्या, हे गोष्टी केल्या तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ते मिळण्यास कोणतीही अडचण जाणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, ते कामे कोणते आहे? पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्या मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली असणे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 20वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वात पहिले eKYC पूर्ण केलेले असणे खूप गरजेचे आहे व तसे बँक खाते आधार कार्डला आवश्यकता लिंक असणे खूप गरजेचे आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असणे आवश्यकता आहे व तसेच पीएम किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिट स्टेटसवर तपासणी करावी. याशिवाय OTP आणि नोटिफिकेशन यासाठी मोबाईल क्रमांक अपडेट करावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करायचा आहे तरच तुम्हाला पीएम किसानचा हे 20वा हप्ता मिळणार आहे. बघा इथं साफ साफ इथं दिलेले आहे शेतकरी मित्रांनो, बघा आता मोबाईल क्रमांक अपडेट करावा. ठीक आहे, जर तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केला नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा 20व्या हप्त्याची ही तारीख जाहीर झालेली नाही आहे, कारण की आपण ऑफिशियली साईट्सवर सुद्धा जाऊन बघितलं, ट्विटरवर सुद्धा जाऊन बघितलं, अजूनसुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर होणार तेव्हा आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल अजून सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.